नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे घरच्या घरी पॉपकॉर्न कसे बनवायचे आणि तेही अगदी सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. आजकाल बाजारामध्ये असे पॅकेट्स अवेलेबल आहेत, बघू शकता इथे. या याच्यावर फ्लेवर काय लिहिलेलं आहे, गोल्डन सिझली असा फ्लेवर लिहिलेला आहे. हे पॅकेट दहा रुपयाला मिळतं. चला तर बघूया आज याचा वापर कसा करायचा आहे. सुरुवातीला काय केलेलं आहे, तर कुकर घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं घ्या, शक्यतो कुकरचाच वापर करा, कोणतं पण भांडं घेऊ नका. डायरेक्ट फोडी फोडायची आहे. यामध्ये तेल मीठ सगळं ऑलरेडी आहे, आपल्याला काही घालायची गरज नाही. फक्त फोडायचं आहे, कुकरमध्ये टाकायचं आहे. आणि गॅस हा छोटा कमीच असावा, मोठा गॅसवर करायचं नाही आहे. गॅस कमी करून हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याला ब थोडासा वेळ लागेल, दोन तीन मिनटं. पण बघा ह्या पॅकेटमध्ये सगळं आहे. तुम्ही काय काय वेळेस कसं होणार आहे तुम्हाला की मीठ वगैरे घालायचं की हळद घालायची, तेलात कधी टाकायचं हे तुम्हाला समजत नाही किंवा ते करपून जातं काय काय वेळेस. पण ह्या पॅकेटामध्ये ऑलरेडी सगळं दिलेलं आहे, इवन फ्लेवर्स पण दिलेले आहेत आणि यांचे फ्लेवर भरपूर आहेत. मी रोज एक पॅकेट टाकत जाणारच आहे तुम्हाला, म्हणजे समजावं कसं असतं ते. आणि छान असं भाजलेलं आहे बघा. आणि जेव्हा एक जेव्हा एकच मका असतो तो फुटतो किंवा त्याचे एक पॉपकॉर्न तयार होतो तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, कुकरला टोपण लावून द्यायचं आहे आणि गॅस मोठा करायचा आहे. आणि ते कुकरला टोपण लावताना तुम्ही त्याची रिंग आहे ती साईडला काढून घ्यायची आहे. नुसती शिट्टी असेल तरी चालेल किंवा शिट्टी जरी काढली तरी चालेल. आणि मी शिट्टी तशीच ठेवलेली आहे, शिट्टी काढलेली नाही आहे. आणि असं फाट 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 असा आवाज येतो आणि जेव्हा हा फाट फाट आवाज यायचा बंद होतो तेव्हा समजून जायचं की आपले सगळे पॉपकॉर्न फुटलेले आहेत, म्हणजे फुललेले आहेत. आणि इतके छान ते फुलून तयार होतात आणि फ्लेवर तर विचारू नका. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि बघा ड कुकरचं टो टोपण हळूवारपणे ओपन करून बघायचं आहे. बघा किती छान पॉपकॉर्न फुललेले आहेत. आता पटकन साईडला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा किती छान असे पॉपकॉर्न आपले फुललेले आहेत आणि दहा रुपयेमध्ये तर एकदम खूप सारे पॉपकॉर्न तयार झाले आहेत. प्रोडक्ट खरंच खूप चांगला आहे. तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही पॉपकॉर्न करून खाऊ शकता.